माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संभाव्य पूर परिस्थितीबाबत बैठक संपन्न. आज सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या मंगलधाम येथे संभाव्य पूर परिस्थितीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, माननीय आयुक्त शुभम गुप्ता, माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेशभाई कदम, वीरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पूरपरिस्थिती आणि प्रशासनाने केलेली उपाययोजना याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी माहिती देऊन पूरबाधित नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असून एन डी आर एफ, भारतीय सेना व मनपा अग्निशमन दल यांच्या माध्यमातून पूरबाधित नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात येणार आहे. पूर परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याने नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. मनपा क्षेत्रात पूरबाधित नागरिकांना स्थलांतर करून त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांनी दिली आहे. मनपा प्रशासन सज्ज असून सर्व अधिकारी कर्मचारी पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. यावेळी ज्येष्ठ माजी स्थायी सभापती सुरेश बापू आवटी, संतोष पाटील, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक विष्णू माने, संजय बापू मेंढे, प्रशांत पाटील, मंगेश चव्हाण, प्रमोद सूर्यवंशी, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते यावेळी उपस्थित होते.